नमस्कार, S M R न्यूजच्या हेडलाईन्समधून महत्त्वाची बातमी. सरकार तुपाशी, दिव्यांग उपाशी अशा घोषणांनी आज अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते संतप्त झाले. दिव्यांग व वयोवृद्ध लाभार्थ्यांचे पाच महिन्याचे अनुदान थकीत असल्याचे प्रहार कार्यकर्त्यांनी आगळेवेगळे भीक मांगो आंदोलन केले. हातात पाट्या घेऊन आणि प्रत्यक्ष रस्त्यावर लोकांसमोर भीक मागून कार्यकर्त्यांनी शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, दिव्यांग व वयोवृद्धांच्या अनुदानाच्या थकीतबाबत कार्यकर्त्यांचा संताप उफाळून आला. सरकार तुपाशी, दिव्यांग उपाशी आणि भीक द्या भीक द्या अशा घोषणांनी जिल्हाधिकारी कार्यालय परिसर दणाणून गेलं. पाच महिन्यापासून दिव्यांग आणि वयोवृद्ध लोकांना शासनाने पैसे दिले नाहीत. जर महिन्याभरात हा निधी वितरित झाला नाही तर आम्ही राज्यातील काही मंत्र्यांना फिरू देणार नाही. आमचा लढा अजून तीव्र होणार आहे. प्रहार संघटनेच्या या आंदोलनानंतर शासनाच्या निष्काळजीपणावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. आता दिव्यांग आणि वयोवृद्धांना थकीत अनुदान कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागलं आहे.
निषेध असो, भ्रष्टाचारी सरकारचा निषेध असो. महाराष्ट्राचे मंत्री चाळीस लाखाची टेस्ला कार घेत आहे आणि निराधाराला पाच महिन्यापासून पगार नाही. जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. मंत्र्याच्या घरात करोडोच्या बॅगा सापडत आहे आणि निराधारांना पगार नाही आहे. जाहीर निषेध, जाहीर.
लावतात, केवायसी करायला लावतात, हे सर्व त्याच्यानंतरही सहा ते जे पैसे
महाराष्ट्रातील दिव्यांग असो, निराधार असो, दिव्यांग निरा- विधवा महिला असो, यांना पाच पाच महिन्यापासूनचं जे यांचं मानधन आहे यांना यांना अजिबात मिळालं नाही मिळालं नाही आहे. त्यांना डीबीटी करायला लावली, केवायसी करायला लावली. या नावावर महाराष्ट्र सरकारने खूप मोठा भ्रष्टाचार केला आहे. यांचे दिव्यांग निराधाराचे अ, विधवांचे पैसे यांनी चार पाच महिन्याचे पैसे यांनी खाल्लेले आहे. याच पैशाच्या भरोशावर स्वतः मस्ती करत आहे. चाळीस चाळीस लाखाची टेस्ला सारखी कार हे महाराष्ट्राचे मंत्री घेत आहे. एक एक दोन दोन करोडाच्या बॅगा घेऊन याचे मंत्री याच्या रूम मध्ये सापडत आहे आणि दिव्यांग विधवा महिलांचा यांना विसर पडलेला आहे. म्हणून या भ्रष्टाचारी सरकारला आमचं नि- हे नम्र निवेदन आहे की हिची आज जनता आहे, हिचे दिव्यांग निराधार आहे, रस्त्यावर भीक मागत आहे. हे सरकार तुपाशी आहे आणि स- हे जनता दिव्यांग दिव्यांग निराधार उपाशी आहे. म्हणून आम्हाला आव्हान आहे की यांना आठ दिवसात यांचे पैसे जर दिवाळी दसऱ्याचा त्योहार आहे, हे पैसे जर दिवाळीच्या आत दसऱ्याच्या आत यांना मिळाले नाही तर या आम्ही या मंत्र्याच्या गाडीसमोर आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही. ही आमची चेतावणी आहे.